नमस्कार.
नमस्कार.
काय रे बाबा, कस काय संसार प्रपंच वगैरे कस काय चाललंय?
काय संसारात संसार करून काय उपयोग आहे? मेलं म्हणजे गेलं.
बर.
पैसा पाणी धन दौलत सगळं येत नाही.
म्हणजे
माझा विषय असा, माझा उद्देश कसा आहे?
काय?
अरे पैशाचं मोली करून कष्ट करून या जीवाला सुख आहे का?
अरे बाबा, सुख समाधान शांती नाही म्हणतो. दोन मुलं नोकरी लागली, 2-4 एकर बागायत आहे आणि शेवटी म्हणतो की समाधान नाही.
असून काय काम आहे?
काय?
मला राबायला लागतंय. मला या जीवाला विश्रांती आहे का?
बरोबर आहे.
माणसाला विश्रांती आहे का?
नाही.
सुख आहे का?
नाही.
त्यासाठी बाबा मी ते सगळे मित्र बोलूया आणि कुठं जर आपण जिवांत निवांत फिरायला जाऊ.
बर. म्हणजे फिरायला जायचं म्हणतोय?
फिरायला जाऊया, जीवाची चैन मौज करायची.
असं?
सगळे मित्र बोलवून घ्या.
बर.
आपले मित्र कोण?
कोण? संभाजी पेडकर.
संभाजी पेडकरला बोलवून घ्या. त्यांचा विचार काय बघा.
काय हरकत नाही.
कुठं जर आपण फिरायला जाऊ.
काय हरकत नाही.
घ्या बोलवून घ्या.
हो, संभाजी पेडकर, नमस्कार.
नमस्कार. कस काय आहे का बरं?
एकदम ठीक आहे बाबा.
बायका पोरं?
आनंदात आहे.
मुलं माणसं?
सुखी आहे.
म्हातारा म्हातारी?
सगळे चांगले आहे.
सगळी बरी आहे.
होय.
बरं, तू कुठल्या गावचा?
तुला पायात हातात घेऊन सांगू दे.
अरे तसं नव्हे बाबा, अरे कुठल्या गावावर आला, सारखा दौरा असतो ना.
मग असं मग.
कसं काय, बरं आहे ना?
एकदम ठीक आहे.
माणसाच्या जीवनामध्ये सुख दुःख हे कायमच आहे.
बरोबर आहे.
माणूस किती जरी सुखात चालत असला तर दुःख हे कुठं तर पांघरून घेऊन बसलेलं असतं. त्या माणसाला माहिती नसतं.
होय.
ते दुःख कधी डोकं वर काढेल, कधी आडवं येईल, काही सांगता येतं का?
नाही सांगता येत.
म्हणूनच म्हटलं, जीवन ही सुखदुःखाची जाळी.
बरोबर.
जीवन ही सुखदुःखाची जाळी, त्यामध्ये अडकली मानव कुळी. एकाने दुसऱ्याचा घात करावा हीच जगाची परंपरा.
बर.
म्हणून सांगतो, जपून पाऊल टाकतो जीवनातल्या मुसाफिरा.
बरोबर आहे.
माणसानं नेहमी विचार करून पाऊल टाकलं पाहिजे.
बरोबर आहे.
त्यातून माणसाला अभिमान गर्व हा नसावा. गर्वाचे घर खाली असतं, आती गेलं की माती होत असते.
नेहमीच आहे. होय.
अरे मनानेच मोठा करतो ताटा, कीर्ती त्याची होईल का? मनानेच मोठा करतो ताटा, कीर्ती त्याची होईल का? परकी स्त्री परकी नार जर घरी आणली तर घरच्या लक्ष्मीची सर तिला येईल का?
नाही येणार.
घरची लक्ष्मी ती घरचीच लक्ष्मी. म्हणून माणसाला अभिमान गर्व हा नसावा.
होय.
त्यातून तुकाराम महाराजांचे जुने बोल आहेत.
कोणतं रे?
तुकाराम महाराजांच्या गाथ्यामध्ये सांगितलेलं आहे.
काय?
अभिमानाने नाडिले तुका म्हणे ओपनला छक्का आला. नाही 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 नाही, अभिमानाने नाडिले.
म्हणजे मागच्या शिरलाच म्हणायचं शेवटी.
नाही नाही नाही, अभिमानाने नाडिले तुका म्हणे वाया गेले.
वाया गेले.
म्हणून माणसानं वाया जाता कामा नये.
होय.
त्यातून दारू म्हणजे विनाशाचा मार्ग.
असं?
जो दारूत रंगला त्याचा संसार भंगला.
होय होय.
बाटलीतून बाटला तो जीवनातून उठला. दारू कशी आहे तुम्हाला माहिती का?
कसे आहे रे?
दारू ही नरक आहे.
बर.
दारू नरक आहे, त्यामध्ये नऊ सागरचा अर्क आहे. बनवणारा धूर्त आहे, पिणारा मूर्ख आहे, असा काही शाहिरांचा तर्क आहे.
बरोबर आहे.
दारू बनवणारा बघा लखोपती करोडपती होतोय. दारू पिणारा भिकसपतीच. याला 10 माग, त्याला 20 माग, 5 कमी पडल्या तर कायम बॉम्ब लागा त्याची. त्यातून दारू ही धार्मिक गोष्टीत मोडली जात नाही. ते कसे काय?
बरोबर आहे.
रममध्ये राम नाही, रममध्ये राम नाही, विस्कीमध्ये विष्णू नाही, हातभटीत हनुमान नाही.
बर.
पण तिने मिळून घेतलं की तोंडाचा रावण झाला.
तेव्हा दारूपासून माणसानं अलिप्त राहिलं पाहिजे तर आपला संसार चांगला, आपल्या मुलाबाळांचा संसार चांगला.
बरोबर आहे.
आपण कोण माणसं? कलावंत माणसं.
होय,
आपले गुरु कोण आहेत? कैलासवासी पट्टे बापूराव उमा बाबाजी पेडकर.
बरोबर.
त्यांनी एका शब्दात सांगितलेलं आहे, लवकर यावे सिद्ध गणेशा, आतून कीर्तन वरून तमाशा.
काय रे? होय
कीर्तन उलट वाचा, नर्तकी कुठं एक तमाशाच. हे माणसं आपण माणसं, नाण्याच्या दोन बाजू छाप आणि काटा.
होय,
कीर्तनामध्ये टाळ आहे आपल्या पोरींच्या पायात, कीर्तनामध्ये पखवाज वाजवतात.
चाळ आहे, आपल्या ढोलकी आहे,
आपल्या इथं आहे ना ढोलकी लावायला लागले. चमडं कशाचं कोण सांगू शकतं का?
नाही सांगू काय
पण त्यातून बोल काय निघतात? चलो मच्छिंद्र गोरख आया. कीर्तनामध्ये विनय आडवा म्हणतात रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. आपल्या इथं पण आहे ना तुंतुन, ते पण म्हणतंय कोण कोण आलंय, कोण कोण आलंय, कुठनं कुठनं आलंय, कसं कसं आलंय, दोघं तिघं झालंय.
काय म्हणतोय बर.
आपल्या जीवाची मुंबई जीवाची चेन करायला जायचं.
अरे विचार असा झालाय, आपल्या जीवाचे जीवलग मित्र सगळे आले, ते दोघ जण जमा झालाय.
काय बरं? हो हो, गोरख पाचेगावकर.
आमचा विचार असा झालाय की आपल्या जीवाभावाचे सगळे मित्र जमायचा आणि कुठतर चैन मौज करायचा जायचा.
बर, माणसाला कुठला तरी छंद पाहिजे.
बरोबर आहे,
हल्लीच्या जगात माणसाला कुठला तरी छंद पाहिजे, फुललेल्या फुलात सुगंध पाहिजे, प्रीती जनांना प्रीतीचा आनंद पाहिजे. आणि हल्लीच्या जगात हे चौचाल तोंड बंद पाहिजे, नाहीतर या तोंडामुळे पब्लिक मार लई डेंजर रे.
बरोबर आहे. त्या दिवशी कसं आणला आम्ही बघितलं तुला, मग बघितल्यामुळेच अनुभव आला ना तुला.
मग तुम्हाला तर अनुभव आहेच. दोघं तिघं झालंय. गोरख पाचेगावकर.
तुम्ही ताबडतोब लावून घ्या.
हो, गोरख पाचेगावकर. ओ पाचेगावचे गोरख, नमस्कार.
राम राम.
कस काय?
काय आज इकडे घातल्या?
इकडे चुकली होती माझी म्हणून घातली. काय बोलतोय गोरख?
संभा, मी तुला तसं म्हणलंय का?
इकडे घातली म्हटलं काय?
चक्कर का घातल्या?
चक्कर घालण्याचं कारण सगळे मित्रमंडळी जमा झाले पंचायतीमध्ये.
काय रे, आता आलेत काय?
तर सुहास पाचेगावकर, रुबाब शिंदेवाडीकर.
कोण कोण आले? चल बरं लवकर. आलेत काय? राम राम राम. अरे तोंडा गुळमट वास येतो, गो खाल्लास काय?
माया प्रेमानं मिठी मारून भेटायला लागली. काय बोललास रे तू?
म्हणजे तुला चांगलं बी बोलायचं नाही का?
काय चांगलं बोलला?
अरे तोंडाला गुळमट वास येतोय, गुळ खाल्लास काय म्हणलंय?
गुळ म्हणलास रे.
तुला काय कळलं?
मला जरा वेगळं ऐकायला.
किंडवायच का काय का?
किंडवा नव्हे किंडा म्हण.
काय भानगड काय तुमची?
आज मित्रांचा विचार झालेला आहे, सगळे मित्र जमायचं कुठतरी चैनमौज करायला जायचं.
तुम्ही मित्र म्हणायच्या लायकीचं नाही,
का
का रे?
तुम्ही मित्र सुद्धा म्हणू नका.
अरे पण का?
आपण झालं काय?
अरे झालं काय म्हणजे एवढी मोठी माझी मिरवणूक निघली, त्या मिरवणुकीत तुम्ही नव्हता.
अरे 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 अरे, मोठी मिरवणूक बघ रे सुहास, मोठी मिरवणूक झाली गड्याची.
मग कशाला तुम्ही लगा मित्र पाहिजे रे?
आपल्याला म्हण कशाची?
कशाची म्हणजे
मला सांग, जेव्हा भावाचा मित्र तो एक घास असला तर दोघ जण वाटून खातोय, एक कप चहा असला तर दोघ जण अर्धा अर्धा पिलो आतापर्यंत.
काय? अरे हायच की म्हणाय का तर, म्हणाय का तर? अरे मला सकाळीच आठवण झाली तुमची.
माझी बर
या समोरच्या हॉटेलमध्ये गेलो आणि असं एक बशीत चहा वाटताना थोडा टेबलवर सांडला, तुमच्या दोघा तिघाचं ध्यान झालं.
कस काय रे?
म्हणलं या ठिकाणी संभार रुबाबाने सुवास असत्या.
तर ही टेबलावर सांडलेला चहा थरटून पेले असते.
अरे ना तसं ना, आम्ही तिघांनी अर्धा अर्धा पेलो असतो असं मला म्हणायचं आहे.
असं बोंबल ना.
मग त्या मिरवणुकीत तुम्ही नव्हता याची मला खंत वाटते.
पण मिरवणूक कशाबद्दल निघाली होती?
एवढी मोठी मिरवणूक होती असल रे, आस्था फिरवली असतेल्या.
आणि मग याचा नालायक तुझ्या आज तर फिरवायची एवढी मोठी मिरवणूक काढते ती वगैरे.
अरे मग कसली मिरवणूक, कशाबद्दल मिरवणूक?
तुम्हाला माहित आहे का नाही, माझं पूर्वीपासून शिकारकार घराणं आहे.
अरे घरानं शिकार, हा शिकारीचं बरोबर.
आहे का नाही? आमच्या आजोबा फार मोठे शिकारकार होते.
पहिले हो हो
हो, आता त्यांच्या हातची एक जुनी तलवार आहे.
जुनी तलवार, बर,
हा, ती तलवार भिंतीला टांगून ठेवलेली आहे.
हा
आणि त्या सगळ्यांनी घरात विचार केला, म्हणले त्या तलवारीबद्दल जरा गोरखला समज दिला पाहिजे.
समजलेला, बरोबर आहे.
हा, संध्याकाळी जेवण वगैरे झालं आणि मला संध्याकाळी सगळ्यांनी बोलवून घेतलं आणि म्हणले गोरख, घरात सगळ्या वस्तूला हात लाव, पण जे भिंतीला टांगून ठेवलेली तलवार आहे त्या तलवारीला कधी हात लावू नको.
हा घेतलं, हा बरोबर आहे. म्हणजे घरच्यांनी सांगितलं.
हो, म्हणलं या तलवारीची काय भानगड आहे?
काय भानगड आहे?
तरी म्हणजे तलवारीच्या पाठीमागं फार मोठा इतिहास आहे.
कोणता इतिहास?
त्या तलवारीचा नेम एक असा आहे की तलवार जर हातात घेतली तर वाघाची शिकार केल्याशिवाय घरी परत यायचं नाही.
हा
काय
अरे बापरे, वाघाची शिकार
वाघाची मग चित्रातल्या
चित्रातल्या नवं आलाय का वाघ, वाघ जंगलातला.
जंगलात जिवंत काय मेलेला मेलेला वाघ मारतात वर
हो, आता म्हणलं हे वाघाची शिकार केल्याशिवाय घरी परत यायचं नाही.
यायचं नाही.
मी म्हणलं कशाला ह्या तलवारीला हात लावायला लागले?
मग
हा ब्रेड खाऊन मला म्हणलं अंगोपत्ते चाला येईना आणि मी कशाला तलवार घ्यायला जातो म्हणलं हातात.
हा आणि वाघ मग
पण काय झालं, आता जिकडे तिकडे सगळे गेले, एक दोन दिवस गेलं आणि घरात उन्हाचा मी एकटाच बसलो होतो.
हा एकटाच बसला तो.
अरे काय माझ्या डोक्यात खूळ पेटले येड्या.
कारण
अरे उठून ती तलवारच हातात घेतली.
अरे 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 तलवार हातात घेतलीस, आता तुला वाघाची शिकारी करावीच लागणार,
मग आईला आता म्हणलं काय करायचं, वाघाची शिकार केल्याशिवाय पर्याय नाही.
गत्यंतर नाही. मग
हा, आता त्या आजोबाची तलवार हातात घेतल्या, गेलो जंगलात, वाघाची शिकार करूनच घरी परत यायचं म्हणलं.
जंगलात गेलास, यायचंय, बरोबर आहे.
संभा 2 दिवस फिरलो पण वाघ मला घाबायचा आहे.
हो हो अरे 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 गोरख, मला वाटतं सगळं वाघ मिळून मिटिंगला गेलं असते.
हा हा, तुझ्या घरात कोण शहाणा का राशन कार्ड येणार आहे?
तुला काय ना तिथं वाघ म्हटलं जंगलात
अरे काहीतरी पोटाचं भक्ष्य शोधण्यासाठी गेले असतील.
गेले असतील, बरोबर आहे.
मला का 2 दिवस वाया घालवलं, फोन करून जायचं होतं.
कोणाला वाघाच नाही ती तुझ्या भावकीतली आहे का माझ्या भावकीतली आहे ती नाही, पण मग जिद्द हारलो नाही.
आता वाघ, हा
म्हणलं वाघाची शिकार करणार आणि मगच घरी जाणार,
वाघाची शिकार केल्याशिवाय घरी जाणारच नाही, जिद्दच खाल्लीस.
नाही जाणार. पुन्हा 2 दिवस फिरलो, वाघ मला दिसला सुद्धा नाही.
बर मग
आता म्हणलं आजोबांना शरण गेल्याशिवाय पर्याय नाही.
नाही, आता तो चुकीचं की वागलायस तू.
आता शरण आलेल्या माणसाला कोण मरण देईल का?
नाही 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 नाही, हा
यायला लागलो होतो घरी, आजोबांना सांगायचं माझ्या हातला चुकलंय, ते तलवार हातात घेतली माझ्याकडे गलत झाली असं समजावून सांगायचं म्हणून घरी यायला लागलो होतो.
चुकलंय,
पण डोंगरातनं खाली उतरताना रोडच्या बाजूला एक करवंदाची जाळी दिसली.
यायला लागला. बर जाळी दिसली, हा हा
हा, आता म्हणलं असं पण घरी चाललोय तसं पण चाललोय, जाता जाता सहज आपलं वाकून करत करवंदी जाळीत बघावं, बघतोय तर हात वाघ झोपलाय.
चाललोय, बघा हो. अरे बापरे,
मायला म्हणलं मला भिवून म्हणलं तू वाघ इथं झोपलाय,
2-4 दिवस झालं हुडकतोय गावला नाही, आता सुट्टी द्यायची नाही.
आता म्हणलं सोडायचा नाही.
झोपला होता, जागला असेल रे.
जागलं रे, तमाशाला गेले होते.
काय का
त्या गाड्याला त्या झाडाखाली पलीकडे गारव्यात बसवा.
मग करवंदीच्या जाळीखाली वाघ झोपला होता.
हा, आता म्हणलं जर वाघाला उठवलं आणि वाघ पळून गेला तर मला घाबरला काय नाही.
आता शिकार करायची नाही गावणार,
म्हणलं झोपलेल्या जागेला शिकार करायची.
शिकार करायची.
त्या आजोबाची तलवार हातात होती, शिरलून चालली.
हातात होती जाळी, शिरलास, झोपलेला
शांत वाघ झोपलेला, शेपूट उचलला, कापला शेपूट टाकला खांद्यावर, लागलो पाचेगावच्या वाट्याला.
उचललास, अरे वाघाचा शेपूट बर
मग आता ते मी गावाकडे येताना मला गुर्राग्या पोराने बघितलं आणि म्हणजे गावात एखादा पळत सांगितलं, म्हणजे गोरख पाचेगावकरांना आजोबाच्या माघारी वाघाची शिकार केली, म्हणजे घराचं नाव राखलं त्यानं.
बघितलेलं काय राखलंय, बरोबर आहे.
पंचांनी विचार केला, म्हणजे त्याला सेवेवर थांबवा,
तिथंच थांबवा.
मला बळी द्यायचा होता तिथे.
हा म्हणजे तिथंच थांबवा.
आणि तिथनं वाजत गाजत माझी मिरवणूक आणली.
मिरवणूक निघाली.
अरे काय तुला सांगायचं, अशा मोठमोठ्या ठिकाणी मिरवणूक झाली.
बर.
आज संध्याकाळी इथं ह्याच्यात आहे.
अरे बाप रे,
आता पण त्या मिरवणुकीमध्ये तुम्ही नव्हता रे, त्याचं मला खंत वाटते.
खरंच गोरख, जिकडं तिकडं तुझी मिरवणूक निघाली.
हा मग अरे फार मोठी मिरवणूक
आयला नुसत्या वाघाचा शेपूट आणलास तर एवढी मोठी मिरवणूक निघाली, आणि वाघाचं मुंडकं जर कापून आणलं असतं तर काय झालं असतं?
तर नाही का तर संभा मेन मुद्द्याच बोललास बरं का तू.
कारण काय झालं? काय
मी वाघाचं मुंडकच आणणार होतो, अरे पण मुंडका अगोदरच कुणी नेलं होतं.
आणणार होतास? मेलो सांगायला लागलाय का म्हणजे मेलेल्या वाघाचं शेपूट घेऊन आलास.
काय झालं मग तू काय म्हणतो जित्या वाघाचं?
मग
लगा तुला अक्कल आहे का? मला रात्री लघवीला आल्यावर मी अख्खं घरबार जागा करतो या.
असली वाघा शिकार करायला गेलतास मी.
जित्या वाघा शिकार करून मरू.
जाऊ दे, ही झाली थोडीशी टिंगल.
होय
टिंगल केल्याशिवाय कोण शिंगल पाजत नाही.
नाही नाही बरोबर आहे, बरोबर.
हे नाही, कार्यक्रम चालू आहे, तिथं जायचं.
हा अरे पैसेवाला पैसेवाला माणूस बोलवे का?
पैसेवाला एकच माणूस.
गाणे ऐकायला जायचं म्हणल्यावर ना बालम पाचेगावकर पाहिजे.
हो पैसे द्या बोलून.
ओ बालम पाचेगावकर,
राम राम.
राम राम. कस काय हाय का बरं बाबा?
बघा की चापसून.
आता इतक्या लांब पैसे घालून चापटून दावायलाच काय
ऊन ऊन पडलंय म्हणून म्हणतोस काय?
बघ नाही कसं वाटतंय.
म्हणजे अंग हात चापटून.
होय, आनंद पडकी लागा.
चापसून लावते तू हलवून बघ.
काय हलवून दावा काय आलंय?
अरे अंग हलवून, अंग हलवून म्हणते.
आराम पण म्हणते की
काय विचार एकच कसं आहे, मित्रांनी ठरवलंय कुठं जीवाची मुंबई जीवाची चैन करायला जायचं.
काय
तुझ्याकडे पैसा यायला का भरपूर, मला कळलं.
आराम करून माझ्या डोक्याला टेन्शन आहे.
कारण
होय, लय डोक्याला टेन्शन आहे.
कशाचं टेन्शन आलं याला?
काय झालं? शिळी गाव गेले ते
गाव गेल्यावर टेन्शन असतं रे.
मग कसं
आता 10, 12, 15 वर्ष झाली बायको पोरं बाळ घेऊन निघून गेली.
आता रंडकायच काय?
होय, बायको गेल्यापासून माझ्या हातावर चालू आहे.
काय म्हणतोय हातावर काय जेवण खाणं बंद.
जेवण खाणं, जेवण खाणं.
जेवण का माझा पैसा आहे,
ए असू दे, पैसा आहे का तुझ्याकडे, जाऊया.
माझा नाही पैसा आहे. तमाशा मागा
जायचं वाके घेरडी मुकामी कार्यक्रम चालू आहे, तिथं जाऊन चार गाणी ऐकायची, गाणी बघायची.
म्हणू का?
काय का नाही? हो, इकडे.
काय कृपया कोणी असे येऊ नका तमाशाला, व्यत्यय येतो या. काय काय यार?
हॅलो.